सातपूरमधील प्रभाग क्रमांक नऊ मधील Nashik मनपाच्या वतीनं अनियमित पाणीपुरवठा, कमी दाबानं पाणी, विस्कळीत पाणी येण्याच्या या समस्यांबाबत प्रभागातील महिलांनी नऊ सप्टेंबरला माजी सभागृह नेते माजी नगरसेवक दिनकर पाटील यांच्या निवासस्थानाजवळील संपर्क कार्यालयावर हंडा मोर्चा काढून पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. सातपूर विभागीय Nashik मनपा कार्यालय आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी आणि निवेदनं देऊन देखील पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यानं महिलांनी माजी नगरसेवक दिनकर पाटील यांच्या कार्यालयावर हंडा मोर्चा काढल्याचं महिलांनी सांगितलं. Nashik महानगरपालिकेमध्ये प्रशासक लागल्यापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. गेल्या वीस वर्षांमध्ये कधीही पिण्याच्या पाण्याची समस्या जाणवली नाही. प्रशासक लागल्यापासून समस्या निर्माण झाली असून सर्वत्र पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असल्यानं गंगापूर धरणातून त्याचबरोबर इतर धरणांमधून पाण्याचा विसर्ग करावा लागतोय. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये लगतच दोन किलोमीटरवर गंगापूर धरण जलशुद्धीकरण केंद्र आहे. प्रभागामध्ये शिवाजीनगर, कृष्ण मंदिर परिसरात पिण्यासाठी पाणी नाही हे चित्र संपूर्ण शहरात असून प्रभागामध्ये पाणी कमी वेळ येतं, तेही कमी दाबानं येतं. व्होल्मनला विचारलं असता जलकुंभातून जेवढं पाणी सोडलं जातं तेवढेच सोडतो. अधिकाऱ्यांना विचारलं तर वेगळीच उत्तरं देतात. एकंदरीत सर्व सावळा गोंधळ सुरू असल्याचा आरोप भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस अमोल पाटील यांनी केलाय. पावसाळा असतानाही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. अधिकाऱ्यांना अनेक वेळ कळवूनही सांगूनही समस्या सोडवल्या जात नाही. सविता दहिवाड, सुनंदा खैरनार, प्रमिला आहेर यांच्यासह या तक्रारी महिलांनी केल्या आहेत. यावेळी सातपूर विभागातील पाणीपुरवठा अधिकारी रवींद्र पाटील यांना अमोल पाटील, माजी नगरसेविका लता पाटील आणि महिलांनी तक्रारीचं निवेदन दिलंय. प्रभाग क्रमांक नऊ मधील दोन दिवसामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवा, अन्यथा लोकशाही मार्गाने Nashik महानगरपालिकेवर प्रभागातील महिलांना सोबत घेऊन हंडा मोर्चा काढण्याचा इशारा अमोल पाटील यांनी दिलाय.
आज सप्टेंबर महिना चालू आहे आणि Nashik शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यापासून अतिशय जलद गतीने मान्सून सुरू होत असतो आणि त्या Nashik शहराला, Nashik जिल्ह्याला ज्या ठिकाणून पाणी पुरवठा होतो ते गंगापूर धरण अगदी आमच्या दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. संपूर्ण Nashik शहराला जे पाणी वॉटर प्युरिफाय करून पाणी जातं त्याचं जलशुद्धीकरण केंद्र आमच्या प्रभागात आहे. तरी आमच्या नागरिकांना पाण्याचं वणवण सोसावं लागत आहे. तुम्ही बघितलं, आज Nashik महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, माजी नगरसेविका लता काकू दिनकर पाटील यांच्या निवासस्थानी असले जनता दरबार, जनता कार्यालय या ठिकाणी आज महिला मोठ्या स्वरूपात हंडा घेऊन या ठिकाणी आलेल्या आहे.
गेल्या तीन महिन्यापासून मी Nashik महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला आम्ही शंभरहून अधिक नागरिकांचे मागणीचे पत्र त्या ठिकाणी दिलेले आहे, परंतु पाणी पुरवठा विभाग उडवाउडवीचे उत्तर त्या ठिकाणी देत आहे. तुम्ही बघितलं, गेल्या तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट ना-, Nashik महानगरपालिकेवरती आहे. कुठल्याही प्रकारचा अधिकाऱ्यांवरती अंकुश नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल का आज या ठिकाणी महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना पाण्याची वणवण करावं लागत आहे. गेल्या तीन महिन्यापासून प्रत्येक अधिकाऱ्याला मी अर्ज त्या ठिकाणी व्हॉट्सअपद्वारे पाठवत आहे, फोन करून कळवत आहे, परंतु कुठल्याही प्रकारची सिरियसनेस त्या ठिकाणी ते घेत नाही आहे. आम्ही वारंवार त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, आता येत्या एक दोन दिवसामध्ये जर पाणी प्रश्न हा सोडवला नाही तर पाचशेहून अधिक महिला त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात, तुम्हाला माहिती महानगरपालिकेवरती प्रशासकीय राजवट आहे, त्याच्यामुळे यांचा कुठलाही अंकुश नाही. अधिकारी त्या ठिकाणी दिरंगाई करत आहे आणि जर पाणी तुम्ही एक दिवसाचा पाणीचा प्रश्न सोडवला नाही त्या ठिकाणी आम्ही राजीव गांधीला या महिलांच्या सोबत त्या ठिकाणी जाऊ, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं त्या ठिकाणी आंदोलन करू. त्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक परिणामास हे अधिकारी त्या ठिकाणी जबाबदार आहेत. तुम्ही बघितलं आज या ठिकाणी उपअभियंता रवी पाटील साहेब, महापालिकेत दुसरे जेई मोमीन या ठिकाणी आलेले आहे, त्यांना तर शंभर शंभर फोन झालेले, मेसेज झाले आहे, परंतु कुठल्याही प्रकारच्या ठिकाणी दक्षता घालत नाही आणि म-, जे गोरगरीब नागरिकांचे प्रश्न ते सोडवत नाही. तुम्हाला माहिती आहे, हा, हा आमचा प्रभाग हा कामगार वस्ती आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, शेतकऱ्यांचं होत आहे, कामगारांचं होत आहे, परंतु या ठिकाणी अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी त्यांनी लक्ष घातले नाही, अशा ठिकाणी मी नमूद करतो. मी महापालिकेच्या आयुक्त साहेबांना विनंती करेल का आपण येथे दोन दिवसांमध्ये हा प्रश्न सोडवले नाही, आम्ही त्या ठिकाणी राजीव गांधी भवनला येऊ आणि याची जबाबदारी तुमची असणार, एवढी आपण दक्षता घ्यावी. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.